मी थांबा, चालू झाला बघू द्या.
झालं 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 झालं.
हा, तिकडं झाला असा. नमस्कार, मी Bhimrao Kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस म्हणजे इंदापूर विधानसभा मतदारसंघाचा निकालाचं महाकवरेज सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीला दणदणून विजय मिळालेला आहे, तर महाविकास आघाडीची पिछेहाट झालेली आहे. तर इंदापूर विधानसभा मतदारसंघाचा निकाल सुरू आहे 16 17व्या फेरी अंती त्या विषयाचा आपण सांगतोय. तर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही आपल्याला विनंती. 17वी फेरी सुरू झालेली आहे. 17व्या फेरी अंती <clears throat> Dattatray Vithoba भरणे हे जवळपास 22,721 मतांनी पुढे आहेत आणि त्यांचं मताधिक्य आहे जवळपास 85,554. तर हर्षवर्धन पाटील यांचं मताधिक्य आहे 60,833 आणि प्रवीण माने यांचं मताधिक्य आहे 24,000 मताधिक्य. म्हणजे आपल्याला जसं वाटलं होतं की ही निवडणूक तिरंगी होईल, परंतु तिरंगी झाली नाही आणि महाराष्ट्रातच युतीचा फार मोठा बोलबाला सुरू आहे. महाराष्ट्रासह म्हणजे इंदापूर तालुक्यासह महाराष्ट्रात, राज्यात सगळीकडे म्हणजे मोठे मोठे दिग्गज पडलेले आहेत. जे काँग्रेस पक्षाचे बाळासाहेब थोरात यांचा पराभव झालेला आहे. पुन्हा सातारा कराडमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव झालेला आहे. तर मोठे मोठे दिग्गज हे पराभवाच्या छायेत आलेले आहेत आणि महायुतीचा 200च्या वरती आकडा गेलेला आहे आणि महाविकास आघाडी मात्र 60-65च्या आतच राहिलेली आहे. तर ही आश्चर्यजनक गोष्ट मानावी लागेल. तर इंदापूर या ठिकाणी मात्र दत्ता भरणे यांची विजयाकडे वाटचाल सुरू आहे आणि मताधिक्य देखील मोठं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale patil, BKP Marathi, Indapur, Pune.